एक व्यक्ती टू व्हीलर चालवण्याचं प्रॅक्टिस करत असतो. एका मोकळ्या मैदानात तो गाडी चालवायला शिकत असतो. थोडीशी गाडी चालवायला आल्यानंतर तिथे फेऱ्या मारता मारता त्याला आत्मविश्वास येतो की हा, आता मी गाडी चालवायला शिकलो. आणि मग तो ती रस्त्यावर गाडी काढतो. रस्त्यावर गाडी काढल्यानंतर दुसऱ्या एक टू व्हीलरवाल्याला तो ओव्हरटेक करून जाता जाता त्याला विचारतो, ए, तुला टू व्हीलर चालवता येते का? आता तो काहीतरी खरमरीत उत्तर देणार एवढ्यात हा पुढे निघून जातो. वाटेत त्याच्याही पुढे त्याला एक रिक्षा, त्या रिक्षाला सुद्धा तो ओव्हरटेक करतो. परंतु ते करत असताना त्या रिक्षावाल्याला म्हणतो, ए, तुला टू व्हीलर चालवता येते का? आणि तो पण रिक्षावाला काहीतरी त्याला बडबडणार एवढ्यात तो पुढे निघून जातो. पुढे एक त्याला टेम्पोवाला दिसतो. त्या टेम्पोवाल्याला सुद्धा तो म्हणतो, ए, तुला टू व्हीलर चालवता येते का? आणि तो पण काहीतरी बडबडणार एवढ्यात हा पुढे जातो. ह्या सगळ्यांना ओव्हरटेक करून हा पुढे जातो. थोड्या वेळाने हे तिघेही पाठीमागून येत पुढे येत येत असताना त्यांना असं आढळतं की हा टू व्हीलरवाला तिकडे कुठेतरी पडला आहे जमिनीवर. गाडी एकीकडे, हा एकीकडं, अशी याची अवस्था आहे, लोळत आहेत. ते सगळे जवळ येतात, त्याला उचलतात, त्याला सावरतात आणि त्याला विचारतात, अरे तू तर बोलत होतास तुला टू व्हीलर चालवता येते का, मग तू कसं काय पडलास? तो म्हणतो, अरे बाबा रे, मी जे वाक्य तुम्हाला बोलवत होतो की तुम्हाला टू व्हीलर चालवता येते का, त्याच्या पुढचं वाक्य बोलण्याच्या अगोदरच मी पुढे निघून जात होतो, कारण माझ्या गाडीचा वेग वाढला होता आणि मला याचा ब्रेकच माहीत नव्हता, ब्रेक कुठे आहे. <laughs> आणि माझं दुसरं वाक्य हे होतं की याचा ब्रेक कुठे आहे, तुम्हाला तुला टू व्हीलर चालवता येते का, याचा ब्रेक कुठे आहे, हे माझं दुसरं वाक्य तुम्हाला ऐकूच गेलं नाही आणि मी वेगात पुढे गेलो आणि पुढे जाऊन असा आपटलो. आपल्या आयुष्यात अनेक संधी आपल्याला मिळत असतात, नोकरीच्या बाब बाबतीत म्हणा किंवा व्यापाराच्या बाबतीत किंवा इतर अनेक बाबतीत. पण त्या संधीमागे, त्या संधीवर काम करताना त्या त्या गोष्टीतले ब्रेक्स मात्र आपण जाणून घेत नाही. परिणामी चांगल्या संधीचं सोनं करण्याच्या ऐवजी माती पण करतो आपण.